नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर यांचं महसूल विभागाचं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तलाठी भरती 2023 जी आहे महसूल अधिकारी असं हे पदाचं नाव करण्यात आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातली महत्त्वाची जी अपडेट आहे तर ती आलेली आहे. ग्राम महसूल अधिकारी असं ह्या पदाचं नाव करण्यात आलेलं आहे. तलाठी या पदासाठी 2023साठी जी भरती प्रक्रिया महाराष्ट्र राज्यामध्ये गट क साठीची जी राबवली गेलेली आहे तर त्याच्यामधले जे वेटिंग लिस्टमधले उमेदवार होते तर त्यांना आता निवड यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती असणार आहे. तर तलाठी भरतीसाठी जी जी भरती प्रक्रिया झालेली आहे TCS मार्फत ऑनलाईन पद्धतीने 7/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीमध्ये विविध परीक्षा केंद्रावर जे आहे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आली होती आणि त्यानुसार जे आहे तर त्या परीक्षेची रिस्पॉन्सिटी उपलब्ध करून देण्यात आली होती. प्रसिद्धीपत्रकानुसार 14/3/2024 नुसार जे निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे ते mahabhumi.government.in या संकेतस्थळावर तसेच ahmednagar.nic.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. तसेच 6/6/2024 रोजीचे प्रकटन प्रसिद्धीपत्रक करण्यात आल्यानुसार जे आहे तर निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवाराच्या मूळ कागदपत्राची पडताळणी करण्यात आली. त्यानुसार जे आहे तर वेटिंग लिस्टमधले जे उमेदवार होते तर त्यांना आता निवड यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर त्या उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तलाठी भरती म्हणजे ग्राम महसूल अधिकारी जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. अहिल्यानगर म्हणजे तलाठी भरती संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवाराचं नाव जे आहे तर ते अशा प्रकारे आहे. तर तुम्ही बघू शकता प्रतीक्षा यादीतील उमेदवाराचं नाव आहे, मूळ प्रवर्ग आहे, नियुक्तीचा प्रवर्ग आहे आणि जो त्यांचं नियुक्ती देण्यात आलेल्या पदस्थापना जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण यादी जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर याच्यामध्ये उमेदवाराचं नाव आहे, मूळ प्रवर्ग आहे, निवडीचा प्रवर्ग आहे आणि ग्राम महसूल अधिकारी तलाठी संवर्गात नियुक्ती देण्यात आलेल्या पदस्थापनेसंदर्भातलं जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. संपूर्ण यादी जी आहे ती तुम्हाला तिथून बघता येणार आहेत. अहिल्यानगर यांचं हे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे तलाठी भरती संदर्भातलं. तर पात्र यादीमधले हे संपूर्ण उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आलेले हे खूप खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. म्हणजे जर त्यांना त्यांचं यादीमध्ये नाव असेल तर त्यांच्या याच्यावर जे आहे तर एक संधी जी आहे तर ती त्यांच्यापर्यंत जाईल आणि त्यांना जी अपडेट आहे तर ती त्यांना माहिती होईल. तर याच्या संदर्भातल्या ज्या अटी व शर्ती देण्यात आल्या आहेत ते व्यवस्थित वाचून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा तलाठी भरतीचा अर्ज केला होता ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.